नमस्कार, मी शुभांगी, शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत. nagpanchamiला आपल्याला ज्वारीच्या लाह्या लागतात, म्हणून मी आज तुम्हाला साध्या ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे एक वाटीभर ज्वारी घेतली आहे. आपण भाकरी बनवतो तीच ज्वारी मी इथे घेतलेली आहे. बाजारात लाह्या बनवण्यासाठी वेगळी ज्वारी मिळते, ती तुम्हाला वापरायची असेल तर ती तुम्ही वापरू शकता. त्याला जोंधळे ज्वारी असे म्हणतात. आता माझ्या हातातील ज्वारी बघाल तर ती तुम्हाला सारखी दिसत नाही, खूपच छोटी तर काही खूपच टपोरी दिसेल. यातल्या काही कुचक्या पण असतात. कढईत मी ज्वारीच्या 3 पट पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी उकळायला सुरुवात झाली की यात ज्वारी घालूया. बघा, जी ज्वारी कुचकी आहे ती वरती तरंगत आहे. वरची कुचकी ज्वारी काढून घ्यायची आणि याला 5 मिनिटे उकळून घ्यायची आहे. याच्यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे ज्वारी आपण वाफलून घेऊया. आता मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि 4 ते 5 मिनिटानंतर आपण ही ज्वारी एका चाळणीत काढून त्यातील संपूर्ण पाणी काढून आपल्याला घ्यायचे आहे. मी इथे बघा संपूर्ण पाणी नितळून काढले आहे. आता ही ज्वारी एका स्वच्छ रुमालावर काढूया आणि 2 ते 3 तासांसाठी ज्वारी आपल्याला अशीच दडपून झाकण ठेवून घ्यायची आहे. तुम्ही ही प्रोसेस रात्री पण करू शकता. ही ज्वारी रात्रभर ठेवली तरी चालेल. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात यातील मूठभर ज्वारी कढईमध्ये घालूया आणि रुमालाच्या मदतीने याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याला हलवत राहायचं आहे. ज्वारी फुटायला लागली की यावर झाकण ठेवायचं, नाहीतर लाह्या सर्वकडे उडतील.
इथे आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे.
झाकून काढून बघा, आपलं मी इथे गॅस बंद करून घेतला आहे आणि आपल्या ह्या लाह्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. याच्यात तुम्ही पाहू शकता अशी ही ज्वारी पण राहिलेली आहे, पण बऱ्यापैकी आपल्या ह्या लाह्या तयार झालेल्या आहे. आपण आता यातली ज्वारी सगळी काढून घ्यायची.
अशाच पद्धतीने मी संपूर्ण ज्वारीच्या लाह्या तयार करून घेतल्या आहेत. बघा किती छान तयार झाल्या आहेत. या nagpanchamiला नक्की तयार करून बघा. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा. धन्यवाद.